नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण सर्व? सर्व सुखरूप असाल अशी मंगल कामना करतो. आज विषय असा आहे की मी गेल्या काही आठवड्यापासून काहीतरी आर्टिकल्स वाचत होतो, जे international articles, it belongs to western culture, जे सध्याचं आहे परिस्थिती त्यावर होतं आहे. तर मी तुम्हाला संक्षिप्तमध्ये चार ओळीमध्ये तुमच्याबरोबर काहीतरी शेअर करावं असं वाटतं. तर ते असं आहे, कधी कधी त्यांच्या इकडची जीवनशैली बघून मला असं वाटतं, पहले इस्तेमाल करे और फिर विश्वास करे. डिटर्जंटवाल्यांनी जी काढलेली आहे बहुतेक त्या गोऱ्या लोकांना बघूनच काढली असेल. तिथे मुलं मुली वयाच्या चौदा पंधरा वर्षापासून जो काही इस्तेमाल चालू करतात तो शेवटपर्यंत एकमेकांवर विश्वास काही करत नाही. काही सर्वेनुसार इतर देशाच्या तुलनेने म्हणजे वेस्टर्न कल्चर्समध्ये ऑस्ट्रेलिया, अमेरिकाच्या ह्याच्यामध्ये या सगळ्या देशामध्ये स्त्री पुरुष त्यांच्या आयुष्यात सर्वात जास्त पार्टनर बदलतात आणि ह्या पार्टनरशिपमध्ये जन्मात आलेली मुलं फारी फारच भावनारहित असतात. कोणी व्यक्ती कोणाची मुलगी आहे, कोणाची बायको आहे, कोणाची आई आहे हे समजून घेणंच फार कठीण होतं. खूप वर्ष एकत्र असलेली गोरी कुटुंब शोधणं म्हणजे गवताच्या पातामध्ये सुई शोधणं असं झालं. अर्थात भारत देखील काही वर्षात मॉडर्न होत असलं तरी परिस्थिती अजून एवढी गंभीर नाही झालेली आहे. त्याच ह्या कारणाने हे जे मोडीत आलेले कुटुंब व्यवस्था आहे त्याचा दुष्परिणाम एवढं वाईट झालेली आहे की कमी तिकडची मुलं फार कमी वयातच लवकर शाळा वगैरे सोडून एक जॉब करतात छोटे मोठे, जी आपली आर्थिक गरज भागवण्यासाठी. म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन तर सोडूनच द्या, म्हणजे हायस्कूलमध्ये शिक्षण अर्धवट सोडून तुम्हाला अशी हजार मुलं सापडतील. जसं ऑस्ट्रेलिया एक्झाम्पल झालं. ऑस्ट्रेलियामध्ये स्किल वर्करची गरज का कायमची भरत असते? कारण ती तेवढी मुलं ॲक्टिव्ह नाही आहेत. मग दुसऱ्या देशातून असे कामगार बोलवले लागतात. हे सगळं का घडलं? तर एक संस्कार, एक मर्यादा जपून न ठेवल्या कारणाने ही परिस्थिती आहे. जेव्हा कुटुंबात व्यवस्था नाही राहिली आहे तर प्रगत कसं होणार? म्हणजे म्हणतात ना की आपण उत्साहाने कामावरून घरी जातो, कोणीतरी आपली वाट बघत आहे, कोणीतरी जेवण बनवलं आहे, ते आपण जाऊन खाणार. ही प्रणाली आता अस्तित्वात नाही राहिली. उदाहरण मी तुम्हाला अमेरिकाचं एक उदाहरण सांगतो. अमेरिकेत घरी स्वयंपाक करणे बंद झालेलं आहे जवळजवळ. काय असतं, जे अमेरिकाचे फार कौतुक करतात ना त्यांनी जरूर हे पुढचे माझे वक्तव्य ऐकावे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील प्रख्यात अमेरिकन अर्थशास्त्रज्ञांनी अमेरिकन लोकांना चेतावणी दिली होती. काय दिलेली? स्वयंपाकघर खाजगी कंपन्यांच्या ताब्यात देण्यात आले असून सरकारनेही वृद्ध आणि लहान मुलांची काळजी घेतल्यास कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि त्याची प्रासंगिकता नष्ट होईल. पण तो सल्ला फार कमी लोकांनी ऐकला.
घरी स्वयंपाक करणे बंद झाले. बाहेर ऑर्डर करण्याच्या सवयीने बरीचशी अमेरिकन कुटुंब व्यवस्था नष्ट झाली. घरात स्वयंपाक करणे म्हणजे कुटुंबाला एकत्र ठेवणे, आपुलकीने जोडणे. ही केवळ कला नाही तर एक कौटुंबिक संस्कृती आणि समाधानाचे केंद्र आहे. घरात जर स्वयंपाकघर नसेल आणि फक्त बेडरूम असेल तर ते कुटुंब नाही, त्याला वसतिगृह किंवा हॉटेलच म्हणावे लागेल, नाही का? स्वयंपाकघर बंद करून एकच बेडरूम पुरेशी आहे हो, असे वाटणाऱ्या अमेरिकन कुटुंबाचे काय झाले? एकोणीसशे एकाहत्तरमध्ये एकाहत्तर टक्के यू एस कुटुंबामध्ये मुलांसह जोडीदार होते, परंतु आज पन्नास वर्षानंतर ही संख्या वीस टक्क्यापर्यंत घसरली आहे. कुटुंबे आता नर्सिंग होममध्ये राहतात. अमेरिकेत पंधरा टक्के स्त्रिया एकट्या राहतात, बारा टक्के पुरुष कुटुंबात एकटेच राहतात, एकोणीस टक्के घरांची मालकी फक्त वडिलांची किंवा आईची आहे. केवळ सहा टक्के कुटुंबात पुरुष आणि महिला एकत्र राहतात. अलीकडच्या काळात जन्माला आलेल्या बाळांपैकी एक्केचाळीस टक्के शिशु अविवाहित स्त्रियांपासून जन्माला आली आहेत. त्यापैकी निम्म्या अपरिपक्व मुली शाळेत जाणाऱ्या आहेत. ही अतिशय गंभीर वस्तुस्थिती आहे सध्याची. एक्केचाळीस टक्के ही खूप मोठी आकडेवारी आहे. म्हणजेच अमेरिकेत काही उरलेच नाही असं झालं. परिणामी अमेरिकेत सुमारे पन्नास टक्के पहिले विवाह घटस्फोटात, सदुसष्ट टक्के द्वितीय विवाह आणि चौऱ्याहत्तर टक्के तृतीय विवाह समस्याग्रस्त आहेत. फक्त बेडरूम म्हणजे कुटुंब नाही हो. स्वयंपाकघर नसेल तर युनायटेड स्टेट्स हे तुटलेल्या लग्नाचे एक उदाहरण आहे. आपल्या देशातील नागरिकांना कायमस्वरूपी खाद्यपदार्थ दुकानातून विकत घेण्याची सवय लागली तर इथली कुटुंब व्यवस्था देखील अमेरिकेप्रमाणे नष्टच होईल, नाही का? कुटुंबे उद्ध्वस्त झाली की मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडते. बाहेरील अन्नपदार्थ खाल्ल्याने शरीर लठ्ठ आणि बेढब बनते. मग लहान मोठे आजार, इन्फेक्शन आदी समस्या उद्भवतात व खर्च देखील वाढतो. घरात स्वयंपाक करणे आणि घरातील सदस्यांसोबत बसून खाणे हे कुटुंब व्यवस्थेसाठी हिताचेच आहे. अर्थव्यवस्थेसाठी शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य देखील आवश्यक आहेत. म्हणूनच पूर्वजांनी आम्हाला बाहेरचे न खाण्याचा सल्ला दिला होता. पण आज आपण आपल्या कुटुंबासोबत रेस्टॉरंटमध्ये जेवतो. स्विगी, झोमॅटो, उबेर यांसारख्या फूड सर्व्हिस कंपन्यांकडून दिवसा किंवा रात्री कोणत्याही वेळी शरीराला लहान मोठे आजार होऊ देणारे अन्न खाण्यासाठी ऑनलाईन ऑर्डर करतो. अगदी उच्च शिक्षित मध्यमवर्गीय लोकांमध्येही आता ही फॅशन झाली आहे. भविष्यात ही सवय समाजासाठी मोठी आपत्ती ठरणार आहे बरं का. आपण काय खावे हे ऑनलाईन कंपन्या ठरवतात. आपले पूर्वज प्रवासात अथवा तीर्थयात्रेला जाण्यापूर्वी घरात बनवलेले अन्नपदार्थ सोबत घेऊन जात असत. म्हणूनच घरी स्वयंपाक करा, एकत्र खा आणि आनंदाने जगा. भेटूया परत thodesemanatale घेऊन. तोपर्यंत जय हिंद.